सुंदरवाडी शहर गेले खड्ड्यात अशा प्रकारचा सावंतवाडी शहरावर प्रकाशझोत टाकणारा report Konkan live breaking news चॅनलने तयार करताच प्रशासन तर खडबडून जागे झालेच, मात्र याची दखल घेत माजी नगराध्यक्ष बबन साळगांवकर यांनी आज मुख्याधिकारी सागर साळुंके, बांधकाम अधिकारी, पाणी पुरवठा अधिकारी, सफाई अधिकारी यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती करून सळो की पळो करून सोडले. ध्यानात ठेवा, सत्तेत असो वा नसो, जर तुम्ही चुकीचे आढळलात तर तुम्हाला सोडणार नाही असा खरमरीत इशारा देत 10 दिवसात शहराची झालेली दुरावस्था सुधारा, अन्यथा तीव्र आंदोलन उभे केले जाईल असा इशारा दिला. सावंतवाडी शहरातील रस्त्यांची झालेली दुर्दशा तसेच आरोग्याचा प्रश्न, सांडपाण्याचा प्रश्न, बांधकाम विभागाचा प्रश्न ऐरणीवर आणत बबन साळगांवकर यांनी आज नगरपालिका प्रशासनाला धारेवर धरले. यावेळी त्यांच्यासोबत माजी नगरसेवक विलास जाधव, माजी नगरसेवक उमेश कोरगावकर, माजी नगरसेवक सुरेश भोगटे, अभय पंडित, सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव आदी उपस्थित होते. Bureau news, Konkan live breaking, Sawantwadi.
सगळी जबाबदारी तुमची येते. मग तुम्हाला मगाशी सांगितलं, आता रस्ता खराब झाला म्हणून सांगितला, बरोबर, तुम्ही त्याची जबाबदारी घेतली, परंतु ह्यांचा शेरा आहे की 100% योग्य म्हणून रस्ता द्यायला पैशाचं बिल काढायला हरकत नाही.
मग आजपर्यंत जी कोर्टाने
जबाबदारी तुमची नाही, जबाबदारी येत नाही तुमची.
या विषयी माझ्या घरी आलात तुम्ही ना?
म्हणजे तुम्ही सगळे टेक्निकल
आलात ना?
नाही, बिल्डिंग
कॉन्ट्रॅक्टरला माहिती नाही, टेक्निकली जबाबदारी दोघांची तुमची.
आता मी सांगतो ना, मला काय माहिती आहे तो मी सांगतो ना. आता ते बदका बितकाचं काय आहे ना सगळं सांगतो ना मी.
घ्या त्यांचा जबाब.
हा उमेश सर.
ते म्हणतायत आपली जबाबदारी
हा
तो विषय नाहीये सर.
आहे, पाठवा कलेक्टर कडे.
सांगतो का काय कारभार चाललाय ना,
कामगारांनी ऐका ना, कामगारांनी
त्यांची घ्या जबाब घ्या त्यांचा.
काय कारभार चाललाय ना, कशी बदकं लागतात
ते जर तुमच्या समोर
माझा
कोणाला ना ते सांगतो
देत असतील
कामगार
ना मी.
जबाबदारी, ही सगळं जे झालेली ह्या 2.5 वर्षात
साहेब, माझा कामगार कचरा घेत होता तुमच्याकडनं, त्याला तापवलं,
कचरा घेतो त्याला
झालेली सगळी कामं बरोबर आहेत, घ्या त्यांचा जबाब.
त्याला तापवलं मी साहेब.
ऑनलाईन त्यांनी
नेत्यात विचारा,
त्याला तापवलं मी,
बोलतायत ते लक्षात घ्या.
ऑनलाईन बोलतायत,
त्याच्यासाठी तापवलं, त्याच्यासाठी आलो, त्याच्यासाठी
नेत्यात विचारा. मी
सगळं रेकॉर्डिंग होत आहे, घ्या
आलो
बदकाचा विषय सांगतो ना आता,
त्यांच्यावर आणि पाठवा पुढे.
साहेब, त्याच्यासाठी आलो मी.
कळलं ना? मला फोन केला पाहिजे होता तुम्ही.
पुढे काय करायचं आम्ही बघतोय.
आयुष्यभर मला माहित नव्हतं ना.
नाही, तुम्हाला दाखवणार मी आता.
कुठपर्यंत येणार ते सांगा.
साहेब, काम करायचं
नाही साहेब, तुम्हाला सांगतो, ती गरजच नाही तिथे. मी सांगतो तुम्हाला साहेब, ते निव्वळ आणि निव्वळ त्या बिल्डरांसाठी केलेलं आहे साहेब.
बरं,
साहेब, तसं जर प्रकार असेल ना तर आम्ही काम थांबवतो. मी स्पष्टपणे इथे सांगतो. एकदा नाही नाही नाही, आता जे झालं, दुसरा जो टप्प्यातला निधी आलेला आहे त्यांचे
काम झालं ना साहेब.
तुम्ही बघा ना साहेब, ते
पाणी
हे बघा,
तो बंदिस्त नाला
एक्झॅक्टली मी तेच म्हणतो.
हे बघा, आम्ही कुठची कामं
करून कुठपर्यंत
जाऊया आता तिथे,
2 मिनिट,
पोहोचणार ते बघा.
तिथे जाग्यावर जाऊया, तुम्ही बघा.
कुठची कामं थांबवण्यासाठी आम्ही आलो नाही, लक्षात घ्या.
नाही नाही, अजिबात नाही. तुम्ही म्हणून नाही, तुम्ही म्हणून नाही बोलतो.
दुसरं लक्षात,
आवश्यक नसेल, आवश्यक जर नसेल तर मग आपण सदर
आवश्यक जी आहे ती कामं व्हायलाच पाहिजेत, त्याला तिथं कुठे हे नाही.
परंतु
थांबवूया.
शहराच्या जे गरज आहे त्याला प्राधान्य द्यायला पाहिजे की मला सांगा.
100%
पण साहेब
हे
तोच नाला करण्याचं प्रयोजन काय?
हा, नाही,
तोच नाला करायचा
2 मिनिटं साहेब, अप्रोच रोड मेन रस्ता, हा मेन रस्ता खाली किती आहे?
तोच एक नाला तुम्ही बंदिस्त
3 फुटाने, आणि हा स्लॅब 2 फुटाने वरती आहे. मग जर ह्याच रस्त्याला त्याचा वापरच होऊ शकत नाही, बरोबर ना?
100% बरोबर.
हा, मग हे चुकीचं नाही तुमचं नियोजन.
पुढचा स्लॅब ड्रेन आहे ना, तो पण आता नवीन.
पण स्लॅब ड्रेन तुम्ही उंच कराल, परंतु वर त्या साईडने चढवले, मग माझ्याकडे खोटं नाही बोलू शकत हो कुठं.
नाही नाही, पण साहेब.
आणि कुठे पोहोचणार असं सांगा ना मला.
तर तरी जर करायचं झालं ना तरी जे मी सांगतो, भाव्यांपर्यंत तुम्हाला रस्ता उचलावा लागेल, हे तर बरोबर झिरो आणायसाठी
100% बरोबर.
हो, बरोबर.
भाव्यांपर्यंत आणि तिथं वरच्या इकडे तुळसूलकरांपर्यंत, म्हणजे किती किती खर्च आहे त्याला?
त्या स्लॅबची हाईट
त्याला किती खर्च आहे? म्हणजे चुकीचं तुम्ही बोलू शकत नाही. इथं कोण बसलाय ते लक्षात घ्या, लक्षात घ्या.
हो साहेब, उद्या कोण करेल, कोण असेल, कोण नसेल, ही गोष्ट अलविदा.
हो साहेब, मला माका बोलू का 2 मिनिटं?
उद्या एवढा मोठा
तुम्हाला तुम्ही रिटायरमेंटला
बऱ्याच बऱ्याच
तुमचे महिने किती राहिले ते मला
किती
मोठं काम
सांगा,
नाही
असेल ना.
मग 100 वर्षाचं
साहेब, 100
थांबा,
नियोजन सांगा.
साहेब,
रिटायरमेंटला किती दिवस राहिले?
हा,
दूरदृष्टी ठेवून नियोजन केले ना ते 100% हे तुम्ही स्लॅब टाकला, तुम्हाला त्याचा वापर करता येतो, सगळं करता येतं.
किती दिवस? हा, डिसेंबरला, बरोबर. 8 महिन्यात तुम्ही रिटायर.
हे दूरदृष्टी नियोजन आहे.
8 महिन्यात, 8 महिन्यात बाकीचं होणार ते.
त्या साहेब काही वापरच होणार नाही, तुम्ही जाऊन बघा.
हा, मग का का तसं तुम्ही तुमच्या कारकिर्दीत का असं उलट सुलट करून ठेवताय?
आणि मी चुकीचं सांगितलं तर मी तुमची माफी मागायला तयार आहे. चुकीचं सांगत असेल तर मी सांगतो, चुकीचं सांगत असेल तर मी माफी मागायला तयार आहे.
कुठच्या बिल्डरच्या भल्यासाठी हे चाललंय?
जे चूक आहे ते आहेच साहेब, ते कबूल करायला पाहिजे तुम्ही पण.
हा,
ठीक आहे, आम्ही म्हणून मी स्वतः म्हटलं.
बघ, एक मी एका शब्द सांगतो, बांधकाममध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे. बांधकामचे केलेले मार्च, एप्रिल, मे ह्या तिन्ही महिन्यातले रस्ते सगळे चेक करायचे, जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करा. बांधकाम विभागाचा विषय इथं संपवतो मी.
आम्ही सर्व नगरसेवक.
काम घेतला म्हणे पाहिजे. हे बघा ना, हे बघा, तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे बघा काय ते, हे बघा, हे बघा, हे बघा, हे हाताने जाते, हाताने जाते. आणि डांबरीकरण याला.